स्वागत आहे मित्रांनो तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Lalit Chavan आणि आपण आज जातोय पिकनिकला.
कर्जत स्टेशनला उतरलो आहे आणि आता आम्ही जातोय. आपल्याला अरविंद आणि रोहित भेटणार आहे. पाठीमागे आपली गँग सर्व.
आमचा ललित आहे.
विजय हे जाणार आहे, लक्षात ठेव, नंतर बोल नको मी टाकल्यावर.
रिसॉर्टपर्यंत जाण्याचा प्रवास मित्रांनो आम्ही अरविंदच्या गाडीतनं केला आणि तुम्ही बघू शकता ही गाडी पूर्ण अशी भरलेली कचाकच.
अरविंदने आपल्याला इकडच्या एका फेमस वडापाववाल्या ठाकरे वडापाव, तर बघूया याची टेस्ट कशी आहे. उतरलोय, सगळेजण आता भेटले. अरविंद गाडी लावतो इथे. पहिली ऑर्डर आली आहे, सोनलने स्टार्ट केले, त्याच्याबरोबर विजय पण भजी खातोय.
आजा करडा खातोय.
आजाची पण ऑर्डर आली आपल्या. आणि या टेबलावर अजून शुकशुकाटाच आहे. आपण पण थोडं टेस्ट करूया, कसे बघूया. थंड झाले रे,
थंड दिली.
ॲव्हरेज आहे. वडा उसळ पण आली आणि ती पण विजय टेस्ट करतोय. म्हणजे विजयने सगळं टेस्ट केलं ऑलमोस्ट, पण विजय मदत करतोय मला.
मिक्स कर.
A few moments later.
रिसॉर्टला आपण आलेलो आहे, गाडी पार्क केलेली आहे. पाठीमागे माझ्या रिसॉर्ट आहे. काय मस्त असा नजारा आहे मित्रांनो, बघू शकता. कर्जतला आलेलो आहे मी, तर सांगायचं राहिलं होतंच, कर्जतला आलेलो आहे. तुम्हाला या रिसॉर्टची ना एंट्री दाखवतो. हे या रिसॉर्टचे इथे रूम्स आहेत. इथे पण आपले हे सगळे सगळे मंडळी गाडीत नव्हतात, आपापल्या बॅग काढताय. तर एकदा आहे ना तुम्हाला याचा व्ह्यू दाखवतो बघा, मस्त असा व्ह्यू आहे. आम्ही इथून आलेलो आहे कर्जत स्टेशन या साईडला हार्डली आहे ना 10 ते 15 मिनटं वॉकिंगच आहे. आणि आता तुम्ही हे बघा, हॉटेल ग्रीन व्ह्यू, मस्त असा एंट्रन्स. आणि हा इथून आम्ही आतमध्ये गेलो मगाशी. खरंच खूप मस्त मस्त असं वातावरण. तर चला फटाफट आपण जाऊया, आपल्या रूम्स बघूया कशा आहेत. आणि रूमचं टूर पण लगेच देऊन जाईल, कारण की कसं आहे आता रूम चांगल्या असतील ना, आणि नंतर त्या रूम खराब होणार. सो आता तुम्हाला रूम टूर पण मी आताच देईल आणि मग आजचं पूर्ण दिवसभरात काय मजा मस्ती करणार आहे ते आपण बघणारच आहे. रूममध्ये आलेलो आहे, ज्या ग्रीन व्ह्यू आपण रिसॉर्ट घेतले तिकडे. सो हा तुम्ही पाहू शकता, हा एक डबल बेड आहे, तिथे मस्त टेबल ठेवलेला आहे, TV आहे, AC चालू ठेवलेला आहे, पंखा आहे. आणि मेन तर याचं टॉयलेट बघायचं आपल्याला. टॉयलेट मस्त. तर म्हणजे मला असं जिथे टॉयलेट जिथे चांगलं असतं ना मित्रांनो, तिथे राहायची सोय खूप चांगली होते. तर 3 रूम आहेत, हा एक रूम आहे, हा एक रूम आहे. तर इथे पण सेम स्ट्रक्चर आहे, डबल बेड. व्ह्यू बघा, सोनल आपल्याला आता व्ह्यू दाखवणार आहे, मस्त. सो रोड फेस भेटलेला आहे आपल्याला व्ह्यू. हे पूर्ण कर्जत सिटी.
आपण आता आहे ना पुढच्या रूम बघूया. एक पुढची रूम आपली जी फ्रंटवाला अजून एक व्ह्यू आहे, म्हणजे बॅक साईड व्ह्यू, इथून पण बघूया. इथे मस्त बाहेर टेबल ठेवलेला आहे. सो रात्री इथे तुम्ही एन्जॉय करू शकतो. आणि हा सेम व्ह्यू आहे, म्हणजे हा इकडे हा एंट्रन्स. तर असा आहे रूम टूर आताच देऊन टाकली. 3 रूम आहेत, मस्त रूम आहेत मित्रांनो. आता फटाफट चेंज करूया आणि काय आपल्यासाठी ऑर्गनाईज झालेलं आहे, म्हणजे तिथे DJ आहे, स्विमिंग पूल आहे, थोडं मजा मस्ती करणार आहे. तर चला तर मग. तर रूममध्ये बघा सगळे जमले आता एकत्र, जुन्या आठवणी गप्पा गोष्टी सुरू झाले. हा आमचा आजा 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 4 वेळा आजा, सोनल, विजय, रोहित डान्सर, याचा डान्स आपल्याला बघायचा आहे. Nitin Hire, one and only Hire, Mayuresh, Anurag कुठे गेला? आपण थोडंसं आहे ना रिसॉर्ट एक्सप्लोअर करूया, कारण की आतमध्ये फ्रेश होत आहेत. तर बघूया, तुम्ही बघू शकता मस्त हा त्यांचा डायनिंग एरिया आहे वाटतं. तर मस्त असं सेपरेट स्पेस, काय बोलू, शामियाना, हे शामियाना टाईप आहे. तर इथे तुम्ही बघू शकता खूप मोठा असा डायनिंग स्पेस. आतमध्ये हे यांचं रेस्टॉरंट आहे. तर बघू शकता खूप सारे सेटिंग्स आहेत, काउंटर, सगळ्या गोष्टी इथे उपलब्ध आहेत तुम्हाला. म्हणजे इनफॅक्ट काय तुम्हाला बाहेरनं काय आणायची गरज नाही आहे. हा इथे फॅमिली स्पेशल AC room. फटाफट आहे ना आता त्या साईडला जाऊया, तिथे काय काय आहे ते बघूया. आमचं लंच आणि डिनर या इथेच ऑर्गनाईज होईल. आणि इथे बोर्ड बघू शकता, ग्रीन व्ह्यू रिसॉर्ट. ॲक्च्युली आम्ही अशीवाली रूम बघत होतो स्टार्टिंगला, बट भेटली नाही. हा सेपरेट विला आहे 10 ते 12 जणांसाठीचा. इथे त्यांची कॉटेज प्लस इथे त्यांचं बुकिंग एरिया आहे. इथे तुम्हाला तुमचे जे रिझर्वेशन बुकिंग करता इथे तुम्हाला डॉक्युमेंट सबमिट करायचे. ॲक्वागार्ड आहे इथे.
इथून ग्रीन व्ह्यू रिसॉर्ट चालू होतो मित्रांनो. तुम्ही बघू शकता मस्त ह्यांचा हा ॲम्बियंट आणि समोर मस्त अशी गौतम बुद्धांची मूर्ती. मित्रांनो, तुम्ही जे आता बघताय माझ्या उजव्या हाताला हे ह्यांचे कॉटेज आहेत आणि डाव्या हाताला ह्यांचा DJ room आहे आणि समोर जो दिसतोय ओपन स्पेस, इकडे तुम्ही लंच करू शकता, ब्रेकफास्ट करू शकता, इव्हिनिंग स्नॅक.
थोड्याच वेळात पार्टी स्टार्ट होणार आहे आपली. स्विमिंग पूलमध्ये जायचं आपल्याला, पण त्याआधी मस्त अशी पार्टी होणार आहे. हिरेचे काहीतरी विचार मला वेगळे दिसत आहेत. याच्यासाठी मुलगी बघायची आपल्याला मित्रांनो.
छान, सुंदर, सुसंस्कृत, सुंदर गोरी.
याच्यातले एक पण गुण नसला तरी चालेल, फक्त मुलगी पाहिजे, जिंदा हो, फक्त मुलगी पाहिजे. फुल धमाल मस्ती चालू आहे मित्रांनो आपली, आणि हे आपले सगळे मित्र फुल मजा करतायत. संदेशला विचारा, संदेश कसं वाटतं तुला?
एक नंबर.
आणि माझा मेवना, मानलेला मेवना MC बाबाचा पहिला फॉलोअर आहे, आपली one and only friend Sonal.
गायकवाडची नाही होणारी सून.
आणि हा बायकोला घाबरणारा आपला आजा, आणि हा बायकोला न जुमानता इथे आलेला picnic असा आपला नितीन हिरे, आणि हा बिचारा आपला साधा भोळा रोहित,
आयरनी झटका.
नेटवर्क इंजिनियर झालेला आपल्या ग्रुपची आन बान शान मेकुड यांचा खास विषय असे आपले अरविंद पाटील खास पुण्यावरनं आले. पुण्यावर आता इथे बघा वेल मासा. खूप धमाल मस्ती चालू आहे. आम्ही सगळे मित्र ऑफिसमधले खूप वर्षानंतर एकत्र आलेले. आपल्याला सत्कार पण करायचा आहे आज्याचा. खूप वर्षापूर्वी आलेला, मागच्या वर्षी कर्जतला. त्यांना आपण सत्कार करणार आहे नितीन हिरेचा, विजयचा.
बाकी इथे सगळेजण आहेत, बघू शकता उत्साह आनंद बघू शकता. पूर्ण पूर्ण असा बाजूला डोंगर आहे. जो हा ग्रीन व्ह्यू रिसॉर्ट आहे ना, याच्या इथे मालक आहेत ते स्वतःहून बघा, म्हणजे जर तुम्ही स्वतःहून मेहनत करताय ना तर तुम्ही नक्कीच तुमचा स्वतःचा बिझनेस, तुमचा व्यापार उभा करू शकता. हे ग्रीन व्ह्यू रिसॉर्टचे मालक आहेत. आपलं नाव काय आहे?
राहुल.
राहुल सर आहेत आपल्याबरोबर. थोडंसं सांगा आपल्या रिसॉर्टबद्दल.
2000 साली रेस्टॉरंट चालू झालं.
हां,
त्याच्यानंतर 2016ला रिसॉर्टमध्ये हे केलं, रूपांतर केलं. पहिले 4 कॉटेज वगैरे सुरू झाले, त्याच्यानंतर डिलक्स रूम.
ओके. तर असं आहे खरंच स्विमिंग पूल खूप मोठा आहे मित्रांनो. आपल्याला वाटतं बट माझी हाईट 5.5 आहे, बट मी एवढा म्हणजे मान माझी वर राहते. सो 5 फीटचा ह्यांचा स्विमिंग पूल आहे. पाणी खूप स्वच्छ आहे मित्रांनो. अल्दो टाईल्स निळे आहेत बट क्लोरीन खूप कमी यूज केलेलं आहे. मे बी बोरिंगचं पाणी आहे. सगळे मित्र खूप एन्जॉय करतो आम्ही, म्हणजे पैसा वसूल आहे. तुम्हाला मी कॉस्ट आणि काय ते सर्व सांगणार आहे तुम्हाला कसं काय ते. तुम्ही मगाशी तर रिसॉर्ट बघितलं आहे. हां, आता मी ना थोडा टाईम लॅप्स लावतो. टाईम लॅप्समध्ये आमची सगळी धमाल मस्ती तुम्ही बघा. नंतरला लंच टाईम होणार आहे, लंचला पण आपण जायचं आहे आणि लंचला काय काय असणार आहे मेनूज आणि कसं असणार आहे ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. मस्त वातावरण झालेलं आहे. खरंच खूप चांगलं रिसॉर्ट भेटलं आहे आम्हाला आणि वर्थ it आहे जेवढे पण आम्ही पैसे टाकले. तर चला थोडीशी धमाल मस्ती अजून करतो. डायरेक्ट तुम्हाला आता लंचला भेटतो मी. लंच टाईम झालेला आहे आणि लंच सुरू झालेला आहे. बुफे आहे तिकडे, तर तुम्ही इथं ऑलरेडी आपल्या सर्व मित्रांनी चालू केलेलं आहे. तर अनुरागने व्हेज घेतलेलं आहे. अनुराग, व्हेज जेवण कसं आहे?
मस्त. पनीर की भाजी.
आपण थर्मोकॉल खातोय, थर्मोकॉल पनीर. आणि अरविंद नॉनव्हेज खातोय. कोणाच्या प्लेटमध्ये ना तुम्हाला एवढं असं भरभरटून असं दिसणार नाही, पण नितीन हिरेची प्लेट बघा
नॉनव्हेजमध्ये काकडी आणि गाजर छान आहे.
नॉनव्हेजमध्ये.
काकडी, गाजर, कांदा.
नाही नाही, चिकन चांगलं आहे, सॉफ्ट आहे.
तर बघूया बुफेमध्ये आपल्याला काय काय आहे. पण व्हेजसाठी व्हेज भाजी, या दोन भाज्या आहे, दाल आहे, इथे पापड आहे, प्लेट आहे, रोटी, इथे राईस आज आपल्या लाईनमध्ये आहे.
मी तुला आवाज येतो स्वतः सांगून तरी ये.
ॲक्च्युली आपल्याला थोडंसं लेट झालं आहे असं ते बोलतायत, बट बुफे आहे.
मी यांचीच वाट बघतो तिकडे येतील म्हणून.
जेवण चांगलं वाटतंय बघून तरी, आपल्या मित्राने रिव्ह्यू दिलेच आहेत. तर मी पण पापड, राईस, चिकन ग्रेव्ही आणि सुक्का घेतलेला आहे. तर टेस्ट करूया.
पनीर अच्छा है.
आहे चव चांगली आहे,
पनीर अच्छा है, चिकन से अच्छा है.
बट टेस्ट चांगले नॉनव्हेजचे तरी. थोडंसं आराम केला आम्ही, थोडंसं झोपले, पत्ते बित्ते खेळले. त्याच्यानंतर हाय टीचा टाईम झालेला आहे. तर हाय टीला बिस्किट आहे मारीचा आणि कॉफी आणि चहा आहे, दोन्ही आहे.
कॉफी आणि चहा दोन्ही.
तर सगळेजण एन्जॉय करतात हाय टी. सगळ्यांचे चेहरे बघा, मज्जा करून आलेत हे लोक.
या प्रकारे मारीचे बिस्किट तुम्हाला स्नॅक्स मध्ये भेटतात.
तर झोपलो होतो आम्ही थोडंसं आणि थोडंसं मजा मस्ती झालेली रूममध्ये, पत्ते बित्ते खेळले. <laughs> तर हिरे सांगेल एक्साइटमेंट बघा.
मज्जा आली खूप. येस.
तर फटाफट म्हणजे कॉफी आणि बिस्किट आणि आपण आहे ना परत पूलमध्ये जाणार आहे. एकंदरीत ना खूप चांगलं आहे वातावरण पण, क्राऊड पण खूप चांगला आहे मित्रांनो. आणि इथे तुम्ही बघू शकता ना, हे मस्त ट्री हाऊस आहेत वन. आणि इथे हे ॲक्च्युली थोडंसं त्यांनी शामियाना उभारलेलं आहे ट्री हाऊससारखं. तर इथे वरती आहे ना तुम्ही जेवू शकता. तर रेन डान्स आहे पण गाणी आहे. तर पूलमध्ये अशी दुपारनंतर अशी थोडी धमाल मस्ती चालू आहे मित्रांनो. आणि ही आपली पूर्ण टीम तिथे मजा करते, व्हॉलीबॉल खेळते. तर तुम्ही पाहिलं असेलच, खूप धमाल मस्ती केली आम्ही. नंतर बाकीच्यांना फ्रेश होत होते, त्याच्यामुळे डान्स फ्लोअरवरती आम्ही फक्त चौघच जण होतो. तर खूप सारी इथे ॲक्टिव्हिटीज तुम्ही एंगेज होऊ शकता. म्हणजे तुम्हाला स्विमिंग पूल आहे, DJ आहे. तर आहे ना आपण आहे ना आता डिनर करायला जातो आहे. तर सेम तिथेच जाणार आहे, बुफे टाईपच आहे. तर बघूया डिनरला काय काय आहे आपल्याकडे.
बघू शकता मित्रांनो, माझ्या प्लेटमध्ये तुम्ही मी डिनरमध्ये रोटी, राईस आणि बटर चिकन घेतलेलं आहे. तर आपण हे टेस्ट करणार आहोत आणि बघूया याची टेस्ट कशी आहे. तर खरंच मित्रांनो खूप मस्त टेस्ट आहे आणि यांनी सांगितल्याप्रमाणे यांच्या हॉटेलचं जेवण मित्रांनो खरंच चांगलं आहे. डिनर करून तुम्हाला मी फटाफट भेट.
रात्रीचे 2-2:30 वाजलेत आता आणि ॲज युजल रोहितचा टांगा पलटी आणि अरविंद 12 वाजता दोघंजणं झोपून गेले. तर इथे पत्ते खेळत आहेत, तर बघूया आपण.
टाकून दे, लास्टला टाकाय,
2 मिनिटासाठी मी वॉशरूमला गेलेलो पोट साफ करायला आणि विजयाला माझ्या जागेवर बसवलेलं.
नाही याच्यात ठेव, याच्यात ठेव.
आणि काय केलं मयुरेश, काय दिलं?
कोट दिला कोट, एवढे त्यांच्यावर 2 कोट चढवले होते.
एवढा हागलेला कोण दिला?
पहिल्याच डावात हातात एका राणी होती किलवरची आणि तिरी आणि चौक्या चौकट हातात त्याचा ग्रुप बनवला.
उठायचं. आणि हिरे हिरे मी बसू का त्याला बसवू,
नाही, कोट नाही, रेनकोट दिलाय तुम्हाला, रेनकोट.
आज सगळी पानं बघितली 8च्या 8.
काय बोलायचं. आणि तुम्हाला मगाशी दाखवलंच ॲज युजल आपला अरविंद आणि रोहित दोघं झोपले आणि पत्ते खेळतोय मेंढी कोट.
काय अबे, मला उशी पाहिजे तिकडे बसायला.
तो झोपलेले एक अजून
तर फटाफट आता बघूया. कोट आता एक आमच्यावर चढलाय, 2 त्यांच्यावर आहेत, एक अजून देऊन पण झोपायला जायचं.
नशीब पडलं.
तू नशीब पाडलंस, दुसरं काय नाही पाडलं, नशीब पाडलंस तू.
म्हणजे याचा अर्थ तुम्हाला सांगा, विजय काहीच कामाचा नाहीये, काहीच एंटरटेनमेंट करण्याशिवाय त्याला बाकी काही येत नाहीये.
The next day.
Day 2 चेकआउटचा time झालेला आहे. ब्रेकफास्ट करायला आलो आहे आम्ही आणि ब्रेकफास्टमध्ये भुर्जी पाव आणि पापडी तर आमची, तर पोहा पण घेतला होता. आणि हिरेने चक्क एक पावच घेतलाय का बरं?
कारण का तिकडे भुर्जी संपलेली आहे.
संपली पण
हां, भुर्जी संपलेली आहे, तर आता परत दुसरी भुर्जी येण्याची वाट बघतो. आपले बाकीचे मित्र पण जेवायचे बाकी आहेत, त्याच्यामुळे मी थोडीशी कमी घेतलेली आहे आणि बाकीच्यांना पण एक एक पावासाठी दिलेली आहे भुर्जी.
मी घेतले होते थोडेसे पाव घेतले, पाव घेतलेत मी आपल्यासाठी.
तर मग बघू, सगळ्यांचं खाऊन झालं की परत एकदा आपण जाणारच आहोत भुर्जी घ्यायला.
खोटं खोटं नको बोलू, जे काय खरं असेल ना ते बोल.
हां, टेस्ट चांगले, मॅनेजमेंट थोडा प्रॉब्लेम आहे, पण जेवण चांगलं आहे. इथेच आपला हा व्हिडिओ मी संपवतो मित्रांनो. कर्जतमधली ही माझी व्हिजिट, ग्रीन व्ह्यू रिसॉर्ट, याचे व्हिडिओज मी केलेले आहेत. लवकरच मी ते व्हिडिओ अपलोड करेल, रिव्ह्यू पण सांगेल कसं आहे ते सगळं त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेलच. तर चला तर मग हा व्हिडिओ इथेच संपवतो. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. परत एकदा पुरताच निरोप घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.